नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा महत्त्वाचा विषय आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना करपा हा आपल्या हळदीवर कोणत्या प्रकारचा आहे हे ओळखता येत नाही. यामध्ये प्रामुख्याने करप्याचे तीन प्रकार पडतात मित्रो. एक आहे लवकर येणारा करपा, तुम्ही पाहू शकता, आणि त्यानंतर उशिरा येणारा करपा, म्हणजेच काय या लवकर येणाऱ्या करप्याचंच रूपांतर उशिरा येणाऱ्या करप्यामध्ये होते. आणि अतिशय एक महत्वाचा एक असते करप्याचा प्रकार, तो म्हणजे बॅक्टेरियल ब्लाइट, यालाच म्हणतात जीवाणूजन्य करपा. आता आजचा जो विषय आहे की जवळपास हे दोन जे आहे म्हणजे अर्ली ब्लाइट आणि लेट ब्लाइट, म्हणजे लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा जवळपास सर्व शेतकऱ्यांना माहित आहे. पण हे बॅक्टेरियल ब्लाइटचा प्रकार कसा असतो ते बघायचं. आता मित्रांनो, हे जे बघा, हे पान दिसतंय का नाही, हे बॅक्टेरियल ब्लाइटचा प्रकार आहे. पाहू शकता, हे सुरुवातीला प्रामुख्याने खाल्ल्या साईडचेच पानं दिसतात आणि हे शक्यतो आहे का नाही, जास्त पाणी व्हायला लागलं म्हणजे जास्त पाऊस पडला की तुम्हाला हा प्रकार जास्त उद्भवतो. तर याच्यासाठी तुम्हाला फवारणी करताना चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. जसं की आपलं अमिस्टार टॉप झालं किंवा कॅब्रो टॉप झालं किंवा कस्टुडियासारखे बुरशीनाशक हे जवळपास तुमच्या प्रत्येक झाडाच्या पानाला पडलेलं दिसलं पाहिजे. आणि त्या मित्रांनो, याच्यासोबत तुम्ही व्हॅल्डामायसिन किंवा आपलं हे घेऊ शकता, स्ट्रेप्टोसायक्लिन सारखे अँटीबायोटिक घेऊन फवारून घेऊ शकता, अतिशय चांगला रिझल्ट येतो. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला मी वारंवार सांगत आहे, फवारणी मार्फत तुम्ही सिल्प्रोचा वापर करा, म्हणजेच काय सिलिकॉनचा वापर करा, जेणेकरून तुमच्या हळदीवर एक विशिष्ट प्रकारची लेअर तयार होईल आणि करप्याचा बीज अंड ते पुढच्या हळदीवर जाऊन रुजू होणार नाही आणि तिथं सुद्धा आपल्या हळदीचं जे आहे करप्यापासून हे होईल, बचाव होईल. धन्यवाद.